सर्वांना प्रथम माझा नमस्कार. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की प्रभू भोजन कधी घ्यायचं. आज अनेक मंडळीमध्ये प्रभुभोजन तुम्हाला सांगतो, कोणी महिन्याला घेते, कोणी 3 महिन्याला घेते, कोणी 6 महिन्याला घेते, कोणी वर्षाने घेते आणि कोणी घेतच नाहीत. तर आपल्याला माहीत पडेल की आम्हाला प्रभुभोजनाचा विधी कधी करायचा आहे आणि प्रभुभोजनाचा विधी का करायचं, त्याचं महत्त्व आम्हाला समजलं पाहिजे. आणि प्रथम त्याचं महत्त्व काय आहे ते बघूया आणि मग आपण बघायचं की ते कधी घ्यायचं. आपण त्यासाठी अध्याय वाचूया. योहान शुभवर्तमान तुम्हाला सांगतो, 6वा अध्याय आणि 53 पासून आपण वाचूया. यावरून येशूने त्यास म्हटले, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, तुम्ही मनुष्याच्या पुत्राचा देह खाल्ला नाही व त्याचे रक्त प्यायला नाही तर तुम्हामध्ये जीवन नाही. आज बघा, इथं वचन स्पष्ट म्हणते, जर आम्ही प्रभूचा देह किंवा रक्त प्यायलो नाही तर आमच्यामध्ये जीवन नाही. जसं शरीराचं अन्न आहे तसं आपल्या आत्म्याचं देखील अन्न आहे आणि ते अन्न आहे तर ते प्रभुभोजन आहे. आज विचार करा, जर तुम्ही एक महिना अन्न नाही सेवन केला तर तुमची काय गत होईल, तर तुम्ही मरणार आहात. आणि समजा आम्ही हे प्रभूचं जर आम्ही वर्षभर नाही खाल्लो, रक्त नाही पिलो, तर आमच्या आत्म्याची काय दशा होईल हे आम्हाला माहीत पाहिजे. पुढे काय म्हणतो बघा, जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन आहे, त्याला शेवटल्या दिवशी मी उठवीन. प्रभू स्पष्ट म्हणतोय, जो कोणी प्रभूचा देह खातोय व रक्त पितोय त्याला सार्वकालिक जीवन आहे. जर तुम्ही प्रभू घेत नाही तर तुम्हाला सार्वकालिक जीवन नाही, ह्याचा स्पष्ट असा अर्थ आहे. बघा, कारण माझा देह खरे खाद्य आहे व माझे रक्त खरे पेय आहे. आणि प्रभूचे जे देह आहे म्हणजे भाकर आहे, ते खरं खाद्य आहे आणि द्राक्षरस आहे ते खरं पेय आहे. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो तो मजमध्ये जातो व त्याचमध्ये मी जातो. जर आम्ही प्रभूंचा विधी करत नाही तर प्रभू तुमच्यामध्ये नाही आणि तुम्ही प्रभूमध्ये नाही. आज बघा, जर आम्ही देह खातोय, आम्ही रक्त पितोय तरच प्रभू आमच्यामध्ये आहे आणि आम्ही जर बी ते घेत नाही तर प्रभू आमच्यामध्ये नाही. तर हे वचनांना आम्हाला स्पष्ट करते की प्रभूचा विधी किती महत्त्वाचा आहे.
मग आम्हाला हे माहीत पाहिजे की विधी कधी करायचा. आज बघा, कोण महिन्याला करते, कोण 6 महिन्याला करते, कोण 3 महिन्याला करते, कोण वर्षाला करते. आम्हाला काय कोणाला नावं ठेवायचं नाही. ज्याला कोणाला कसं कळले ते त्या पद्धतीने चालल्यात. आम्हाला जे कळले ते आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न करायलो आहे. तर हे विधी कधी करताय तर बघा, त्यासाठी आपण अध्यायाच्या प्रेषितांची कृत्ये 20वा अध्याय आणि 7वं वचन. मग आम्ही आठवड्याच्या पहिल्या दिवशी भाकर मोडण्यासाठी एकत्र मिळालो, तेव्हा पौल दुसऱ्या दिवशी जाणार होता, म्हणून त्याने त्यांच्यावर भाषण केले, ते मध्यरात्रीपर्यंत लांबले. तर इथं स्पष्ट होते, ज्यावेळी पौल इकुत या गावी होता त्यावेळी बघा, मग आम्ही आठवड्याच्या पहिल्या दिवशी भाकर मोडण्यासाठी एकत्र मिळालो. तर इथं वचनावर आम्हाला स्पष्ट करते, जो प्रभू होणारा विधी आहे आणि भाकर मोडण्याचा विधी आहे, हे आम्हाला प्रत्येक आठवडी केलंच पाहिजे. जर का आम्ही हे प्रत्येक आठवडी करणार तरच आमच्यामध्ये जीवन आहे, आमच्यामध्ये प्रभूचा आत्मा आहे आणि तो आत्मा जिवंत आहे. जर आम्ही ती विधी करणार नाही तर आम्ही धोक्यात आहे. आम्ही स्वतःच्या बुद्धीनं देवाचं काम करले ह्याचा अर्थ असा होतोय. आणि जर आम्ही ती विधी करत नाही तर आम्ही आमच्या स्वतःच्या बुद्धीनंच देवाची सेवा करलोय असा त्याचा अर्थ होतोय. आणि वाचलेलं वचन तुम्हाला समजले असे विश्वास करतो. आणि ह्या यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करावे. आणि आमचा फेसबुकला एक ग्रुप आहे BARAKHA PRARTHANA BHAVAN, त्याला देखील तुम्ही जॉईन करू शकता. आणि या व्हिडिओद्वारे मी लोकांच्यापर्यंत बायबलचं सत्यवचन नेण्याचं काम करत आहे आणि प्रभू देखील मला सहाय्य करत आहे. त्याबद्दल प्रभू नावाला धन्यवाद. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.